दीनानाथा तुझे ब्रीद चराचर, घेसील कैवार शरणागत. पुराणे जे तुझे गर्जती पवाडे, ते आम्हा रोकडे कळू आले. आपुल्या दासाचे न साहसे उणे, उभा त्या कारणे राहिलासी. चक्रगदा हाती अयुद्धे अपारे, न्यून तेथे पुरे करू धावे. तुका म्हणे तुझ भक्तांचे कारण, कराव्या पूर्ण अवतारा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज विठ्ठलाशी सलगीने बोलताना अभंगात म्हणतात की, हे देवा, तुझी या जगामध्ये अनेक ब्रीद आहेत. ते म्हणजे तू दीनानाथ आहेस, तू घन आहेस, कृपा वात्सल्य आहेस आणि तू शरणागत आलेला तुझ्या भक्तांना तारणारा आहेस. तू त्यांची बाजू घेणारा आहे हे मात्र निश्चित आहे. पुराणामध्ये तुझी कीर्ती वाखणलेली आहे. आता त्याचा मला अनुभव आलेला आहे आणि भक्तांचे कार्य तत्परतेने करता यावे यासाठी तुम्ही विटेवरती उभे आहात. तुमच्या हातामध्ये चक्रगदा असे अपार आयुधे आहेत आणि भक्तांना काहीही न्यून म्हणजे कमी पडेल तर ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही लगेच धाव घेता. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुम्हाला अवतार घेण्याकरता भक्तांची भक्ती एवढेच कारण पुरेसे आहे. रामकृष्ण हरी.